जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या buffkind या पावडरविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की या पावडरचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कोणकोणत्या आजारात किंवा कशा कशामध्ये करू शकतो, त्याचप्रकारे याचा डोस आपल्या जनावरांमध्ये किती आहे, लहान जनावरात याचा डोस किती दिला पाहिजे, शेळ्या मेंढ्यांमध्ये किती डोस दिला पाहिजे, याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या सर्व पशुपालकांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवरती असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत असतात की कोणते औषध आपल्या जनावरांना कधी दिले पाहिजे, त्याचबरोबर जनावर गाभण जात नसतील तर काय केलं पाहिजे, या प्रकारचे संपूर्ण असे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहतात. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. आता buffkind या पावडरचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कशा कशात करू शकतो? पहिलं तर आपल्या जनावरांच्या पोटाच्या म्हणजे रुमेनच्या कोणत्याही प्रॉब्लेममध्ये आपण buffkind या पावडरचा वापर करू शकतो. जसे की समजा आपलं जनावर कमी चारा खात असेल, त्याचबरोबर रवंथ करत नसेल, त्याचबरोबर त्याचं जे शेण आहे ते एकदम घट्ट किंवा काळसर येत असेल, त्याचबरोबर जे आपले बसून राहिलेलं जनावर आहे त्याच्या रुमेनचा कधी कधी pH हललेला असतो, म्हणजे त्याची रुमेन फ्लोरासिंग डाऊन झालेली असते. तर अशामध्ये सुद्धा त्याची रवंथ प्रक्रिया वाढवण्यासाठी, त्याची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही सुरळीत आणण्यासाठीही आपण या buffkind पावडरचा वापर करू शकतो. तसेच जे आपल्या जास्त दूध देणारे गाय आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतं की जास्त दूध मिळवण्यासाठी आपला पशुपालक आपल्या गायींना भरपूर प्रमाणात खाद्य देतो किंवा वर खाद्य म्हणजे जसं भरड असेल किंवा मका जास्त प्रमाणात मकाची कणसं घालत असेल, तर अशामध्ये सुद्धा त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडते आणि कधी कधी त्या रवंथ करायच्या बंद करतात, त्यांचं पोट आपल्याला फुगलेलं दिसतं किंवा त्याचबरोबर कधी कधी त्यांना जास्त जुलाब व्हायला लागतात. तर अशामध्ये सुद्धा आपण त्यांना buffkind पावडर दिल्यानंतर तिथे आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. कारण की buffkind या पावडरमध्ये आपल्याला new generation rumen buffer with live yeast culture म्हणजे हे घटक बघायला मिळतात, जे आपल्या जनावरांच्या म्हणजे आपल्या गाय असतील किंवा म्हशी असतील त्यांच्या रुमेनच्या pHला पूर्णपणे मेंटेन करायचं काम करतात. थोडक्यात सांगायला गेलं तर buffkind पावडर आपण आपल्या जनावरांमध्ये ॲसिडोसिसमध्ये, पोटफुगीमध्ये, अपचन, इंडायजेशन थोडक्यात, किंवा आपल्या जनावरांच्या रुमेनच्या pH हलल्यानंतर त्यांच्या जो शेणाचा वास येत आहे त्यामुळे ती समजा खायला ती चारा खायला कमी आलेली आहेत, तर अशामध्ये आपण या पावडरचा वापर करू शकतो. आता जे वरील आपण प्रॉब्लेम बघितला ते आपल्याला जास्त कोणत्या गुरांमध्ये बघायला मिळतात, ज्या समजा आपल्या माळाला चरणाऱ्या शेळ्या आहेत, त्याचबरोबर जे आपल्या नुसत्याच वेलेल्या म्हशी आहेत, म्हशींमध्ये आपल्याला बऱ्याचदा इंडायजेशनची समस्या बघायला मिळते. कारण की आपण म्हशींना काय करतो की कुठल्या तरी भुसकाडावरती बांधतो किंवा माळावरती चरायला बांधतो, तर त्यांच्यामध्ये पाण्याची कमतरता कधी कधी राहते. तर अशा वेळेला त्यांचं डायजेशन नीट होत नाही आणि डायजेशन नीट न झाल्यामुळं त्या दुधालाही कमी येतात आणि त्यांची जी चयापचय म्हणजे रवत क्रिया आहे ती एकदम मंदावली जाते. तर अशामध्ये सुद्धा आपण आपल्या म्हशींची जी कमी झालेली रवत प्रक्रिया आहे ती वाढवण्यासाठी आपण या buffkind पावडरचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जे आपल्या जास्त दूध देणाऱ्या गाय आहेत तर कधी कधी काय होतं तर जास्त दूधच्या नादात आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे चारा जास्त टाकतो आपल्या गुरांना आणि ते चारा जास्त खाल्ल्यामुळं त्यांची जी पचनक्रिया आहे ती इनबॅलन्स होते, म्हणजे डायजेशन त्यांचं प्रॉपर होत नाही आणि ते शेणामार्फत मग चरबट शेण पडणं ह्यासारख्या आपल्याला गोष्टी बघायला मिळतात. आणि त्यामुळं काय होतं तर त्यांच्या लिव्हरवरती स्ट्रेस येत जातो आणि आपल्या जनावरांची भूक मंदावत जाते. तर अशामध्ये सुद्धा आपण buffkind जर पावडरचा वापर केला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर आपल्या समजा गाय म्हैस फुगलेली आहे आणि फुगल्यानंतर भरपूर ट्रीटमेंट दिलेली आहे, आता तिचं पोटही कमी झालेलं आहे पण तिची भूक वाढत नाही, ती रवत करत नाही, तिथे आपण या पावडरचा वापर करू शकतो, तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आता जर या पावडरच्या डोसचा विचार केला तर मोठ्या जनावरांमध्येही 60 ग्रॅममध्ये एक पाऊच आपल्याला बघायला मिळतो. मोठ्या जनावरांमध्ये आपण 60 ग्रॅम ओरली म्हणजे पाण्यामध्ये मिसळून, थोडं कोमट पाणी जर केलं किंवा समजा थंड पाणी असेल तरी चालेल, तर अशा पाण्यामध्ये मिसळून आपण त्यांना हे देऊ शकतो एका वेळेस 60 ग्रॅम. लहान जर जे आपले समजा हिप्पर म्हणजे ज्या कालवडी आहेत किंवा ज्या आपल्या पहिलारू पाड्या आहेत त्यांच्यामध्ये जर विचार केला तर आपण सरासरी 30 ग्रॅम एका वेळेला त्यांना देऊ शकतो. आणि जर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जर असा प्रॉब्लेम झाला असेल, शेळ्या मेंढ्यांमध्ये बहुधा हा प्रॉब्लेम जास्त येतो की शेळ्या मेंढ्या उठबस करतात, त्यांच्या पोटामध्ये कुठंतरी कोलिक पेन होतो आणि त्या हळूहळू म्हणजे त्यांना टेम्परेचरही काय दाखवत नाही, पण ते चारा खायच्या खूप कमी येतात. तर अशामध्ये आपण शेळ्यांमध्ये सुद्धा 10 ग्रॅम याप्रमाणे याचा डोस देऊ शकतो. आणि आता याचा बेस्ट रिझल्ट घ्यायचा असेल तर आपण हे किती दिवस आपल्या जनावरांमध्ये वापरलं पाहिजे, तर मोठ्या जनावर असो किंवा लहान जनावर, सरासरी मी सजेस्ट करेन की 5 ते 6 दिवस आपण जर buffkind या पावडरचा आपल्या जनावरांमध्ये डोस दिला तर तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. तर पशुपालक मित्रांनो, ही होती buffkind या पावडरविषयी थोडक्यात पण परिपूर्ण माहिती. मी आशा करतो की तुम्हाला buffkind पावडर आपल्या जनावरांमध्ये कोणकोणत्या आजारात आणि किती प्रमाणात दिल्यानंतर याचा बेस्ट रिझल्ट घेऊ शकतो हे समजलं असेल. जर तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, मी त्याचं नक्कीच निरसन करेन. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.